शहर परिसरात आज सोमवारी दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह वळीव पावसाने जोरदार हजेरी लावली. दरम्यान ज्योतिबा रोडवर कारवर भले मोठे झाड कोसळले. या दुर्घटनेत दोघे जखमी झाले. जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. गेल्या आठवडाभर जिल्ह्यात वळीव पाऊस कमी अधिक प्रमाणात होत आहे. आगामी 2 दिवस जिल्ह्यात पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला होता. सकाळपासूनच वातावरणात उष्मा असल्याने घामाच्या धारा वाहत होत्या. दरम्यान दुपारी पावसाने वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यावर झाडे कोसळल्याच्या घटना घडल्या, तर घरांवरील पत्रे उडाली. दरम्यानच ज्योतिबा देवाच्या दर्शनावरून येणाऱ्या भाविकांचा कारवर भले मोठे झाड कोसळले. यात दोघे भाविक जखमी झाले. जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.